नमस्कार, मी संजय मित्रगोत्री. ऑडिओ वाचनालयमध्ये आपलं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आत्मचरित्र अर्थात माझी आत्मकथा या पुस्तकाचं हे ऑडिओ बुक आहे. आपणास हे ऑडिओ बुक आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भाग 6. जाणीव झाली. माझा जन्म महू म्हणजेच इंदौर इथं माझे वडील पलटणीत असताना झाला. त्यावेळी माझे वडील पलटणीत सुभेदार होते. आम्ही पलटणीतच राहत असल्यामुळं आम्हाला बाहेरच्या जगाचा संसर्ग झाला नव्हता. त्यामुळं अस्पृश्यतेसंबंधी कोणत्याही प्रकारची कल्पना मला नव्हती. परंतु जेव्हा माझ्या वडिलांनी पेन्शन घेतली तेव्हा आम्ही सर्वजण साताऱ्याला येऊन राहिलो. माझी आई मी अवघा 5 वर्षांचा असतानाच निवर्तली. सातारा जिल्ह्यातल्या गोरेगावी दुष्काळ पडला होता, म्हणून दुष्काळी कामं सरकारनं काढली. यावेळी एक पाण्याचा तलाव सुरू करण्यात आला होता. या तलावाचं काम करणाऱ्या मजुरांना पगार वाटण्याच्या कामावर माझ्या वडिलांची नेमणूक झाली. ते गोरेगावी गेले आणि आम्हा 4 मुलांना साताऱ्याला ठेवलं. जवळजवळ 4-5 वर्ष आम्ही भातावर काढली. आम्ही साताऱ्याला आल्यापासनं आम्हाला खऱ्या अस्पृश्यतेची जाणीव होऊ लागली. प्रथम आमचे केस कापायला आम्हाला न्हावी मिळेना. आमची मोठी पंचाईत झाली. मग माझी वडील बहीण, जी अजून जिवंत आहे, आम्हा 4 मुलांच्या हजामती ओट्यावर बसून करत असे. साताऱ्याला इतके न्हावी असूनही ते आमची हजामत का करत नाहीत हे मला प्रथमच कळालं. एक प्रसंग असा घडला की आमचे वडील गोरेगावी असताना आम्हाला ते पत्र पाठवत असत. त्यांनी आम्हाला एकदा गोरेगावी या असं पत्र पाठवलं होतं. गोरेगावला आम्ही आगगाडीत बसून जाणार म्हणून मला फार आनंद झाला होता. तोपर्यंत मी आगगाडी पाहिली नव्हती. वडिलांनी पाठवलेल्या पैशाचे आम्ही चांगले कपडे केले. मी आणि माझा भाऊ आणि बहिणीच्या मुली इतके जण वडिलांना भेटायला निघालो. त्यापूर्वी त्यांना पत्र लिहिलं होतं, परंतु ते पत्र नोकराच्या हलगर्जीपणामुळं त्यांना मिळालं नाही. आम्ही मात्र वडील आम्हाला नेण्याकरता नोकर वगैरे पाठवतील या आनंदात होतो. परंतु याबाबत आमची निराशा झाली. आम्ही आगगाडीतनं उतरताच नोकराची वाट पाहू लागलो. माझा पोशाख ब्राह्मणासारखा दिसत होता. गाडी येऊन निघून गेली. आम्ही अर्धा पाऊण तास स्टेशनवर वाट पाहत राहिलो. स्टेशनवर आमच्याशिवाय कुणीच राहिलं नाही.
तशात आम्ही सर्वजण मुलं पाहून स्टेशन मास्तर आमच्याजवळ येऊन आम्हाला कुठं जायचंय, तुम्ही कोण वगैरे विचारू लागला. आम्ही महार असं म्हणताच स्टेशन मास्तरला धक्का बसल्यासारखं झालं. तो दचकून 5-6 कदम मागं गेला. तरी पण आमच्या पोशाखावरनं आम्ही कुणीतरी सुखवस्तू महाराची मुलं आहोत हे त्यानं जाणलं आणि आम्हाला गाडी करून देण्याचं ठरवलं. परंतु संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत एकही गाडीवान आम्हाला आमची महाराची मुलं म्हणून घेऊन जायला तयार होईना. शेवटी एक गाडीवान तयार झाला, परंतु त्यानं अशी अट घातली की आपण काही गाडी चालवणार नाही. मी पलटणीत दिवस काढल्यामुळं मला गाडी हाकणं कठीण वाटलं नाही. आम्ही कबुली देताच गाडीवान गाडी घेऊन आला आणि आम्ही गोरेगावच्या मार्गाला लागलो. गावच्या बरंच दूर गेल्यावर आम्हाला एक नाला लागला. इथेच तुम्ही भाकरी खाऊन घ्या, पुढं पाणी प्यायला तुम्हाला मिळणार नाही असं गाडीवानानं सांगितलं. आम्ही खाली उतरलो, भाकरी खाल्ल्या. नाल्याचं पाणी इतकं अस्वच्छ होतं की त्यात बऱ्याच प्रमाणात शेणाचं मिश्रण होतं. गाडीवान तेवढ्यात कुठेतरी भाकरी खाऊन आला. पुन्हा आमची गाडी चालू झाली. रात्र बरीच झाली तेव्हा गाडीवान हळूच गाडीत येऊन बसला. रस्त्यावर दिवा नव्हता, माणूस तर कुणीच दिसेना. आम्हाला रडू कोसळलं. अशा रीतीनं आम्ही रात्री 12 वाजेपर्यंत वेळ काढली. मनात तर्कवितर्क चालूच होते. आपण काही गोरेगावाला जात नाही असंच वाटलं. इतक्यात एका टोलनाक्यावर गाडी येताच आम्ही उड्या घेतल्या. भाकरी खाण्याकरता टोलनाक्यावरच्या मनुष्याला विचारलं. मला पर्शियन भाषा चांगलीच येत असल्यानं त्या मनुष्याशी बोलायला अडचण पडली नाही. परंतु त्यानं मला उर्मटपणे उत्तर देऊन पाण्यासाठी समोरचा डोंगर दाखवला. शेवटी कशीतरी टोलनाक्यावर रात्र काढली. सकाळी पुन्हा गाडी चालू झाली आणि शेवटी दुपारी अर्धमेल्या अवस्थेत गोरेगावी येऊन पोहोचलो.